समुद्रात मासेमारी करण्यासाठी गेलेल्या गुजरातमधल्या नामे निराली या बोटीचा मासेमारी करून परतत असताना अपघात झाला. या अपघातात Palghar जिल्ह्यातल्या झाई इथल्या चार मच्छीमार खलाशांचा बुडून मृत्यू झाला आहे. गुजरातमधली नामे निराली बोट अठरा फेब्रुवारीला दहा खलाशांसह खोल समुद्रात मासेमारीसाठी गेली होती. मात्र ती परतत असताना या बोटीचा भीषण अपघात झाला. या अपघातात Palghar जिल्ह्यातल्या घोलवड पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या झाई इथल्या चार खलाशांचा बुडून मृत्यू झाला आहे. तर याच भागातल्या दोन खलाशांना जखमी अवस्थेत बाहेर काढण्यात Gujrat सरकारला यश आलं आहे. अक्षय वाघात, अमित सुरम, सूरज वळवी, सूर्या शिंगडा अशी या चार मयत मच्छीमार खलाशांची नावं असून अनिल वांगड आणि जलाराम वळवी अशी जखमी अवस्थेत बाहेर काढण्यात आलेल्या खलाशांची नावं आहेत. या अपघातात एकाच परिसरातल्या तब्बल चार जणांचा मृत्यू झाल्यानं परिसरातून सध्या हळहळ व्यक्त होत आहे. Palghar ग्रामीण भागातले शेकडो खलाशी हे रोजगारासाठी गुजरातमधल्या मासेमारी बोटींवर खलाशी म्हणून काम करत असतात. मात्र या दुर्घटनेनंतर आता त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.